सियावर रामचंद्र की जय. लंकेच्या सागर तीरावर रामचंद्रांचं वानर सैन्य एखाद्या विशाल सागराप्रमाणे उभं आहे. त्यानंतर सोडलेल्या शुकाने रामचंद्र रामचंद्रांच्याकडची सगळी माहिती रावणाला सांगितली आहे आणि म्हणालाय की तुम्ही ऐका, सीतेला सोडून द्या, त्यात तुमचं भलं आहे. कारण रामचंद्रांचं बळ, शक्ती, तेज सगळं शुकाने बघितलंय. त्याला जाणीव झाली आहे, पण रावणाला जाणीव होत नाहीये. रावण रामाला संपविण्याची भाषा बोलतोय. मी त्रिलोकविजयी, मी हा, मी तो, मी संपवून टाकीन. म्हणजे रावण आता एक तर तू तर राहशील, नाही तर मी तर राहीन, याच परिस्थितीवर आलाय. बहुतेक वेळेला रावण विनाशाकडे चालला की हीच भाषा बोलतो. हा, एक तर तू तर राहशील, नाही तर मी तर राहीन. मी कोणतीही राजकीय टिप्पणी करणार नाहीये. माझ्या या वाक्याचे अर्थ तुम्ही काय काढून त्यावर खाली लिहाल मला माहीत नाही. फक्त होतं काय की ही कथा सांगता सांगता ताजे ताजे काही शब्द असतात ते आपल्याकडे येऊ लागतात. शुक सांगतोय, नका ऐका माझं, द्या सीतेला सोडून तुम्ही रामाच्या हवाली करा. पण हा नाही, अरे मी काय कोणा कोणाला नीट केलंय, कोणा कोणाला काय केलंय, तू गद्दार झालास का शुका, तुला रावणावर विश्वास उरला नाही का, का रामाने काही खोके दिलेत, हे असे अनेक प्रश्न विचारले असतील त्यावेळेला. असो, जे काय असेल ते असेल, पण तो सांगतोय की सोडा, आणि रावण ऐकायला तयार नाहीये. आता गंमत अशी आहे की ज्याला ज्याला म्हणून माहिती काढायला पाठवावं तो तो रामाचा भक्त होतोय. असंच होतं, ज्याला ज्याला म्हणून माहिती काढायला पाठवावं, मोहिमेवर पाठवावं, तो तो रामाचा भक्त होतोय. तीन चार वर्षापूर्वी असंच काहीसं झालं होतं. जो जो समजावून सांगायला गेला तो तो तिकडेच राहिला, तिकडेच राहिला. आधी तीस, पुन्हा चाळीस, पुन्हा पन्नास, संख्या वाढतच गेली ती. तर या शुकाला रावणानं परत आदेश दिलाय. तो म्हणाला, तू यावेळेला एकटा जाऊ नकोस, यावेळेला एकटा नको, आता सोबत घेऊन जा.
सोबत कोण? तर शुकाच्या सोबत सारण नावाचा एक गुप्तहेर दिलाय आणि त्याला सांगितलंय की जा, आत्ता रामाच्या सैन्याची व्यूहरचना काय आहे, त्याच्या डोक्यात काय चाललंय, तो स्वतः आक्रमण करणार आहे का की आपल्या आक्रमणाची वाट बघतो आहे, शस्त्र विद्या कोणती आहेत, कोणकोणत्या तऱ्हेचे व्यूह रचलेले आहेत, त्याला लंकेची आतली कितपत माहिती आहे, लढाई करायची सगळी माहिती घ्यावी लागेल. शुक आणि सारण या दोघांना तिथे माहिती घ्यायला परत पाठवलंय आणि सांगितलंय की आता जाल तेव्हा तुमच्या मूळ वेशात जाऊ नका, तुम्ही सरळ वानराचं रूप घ्या आणि वानराचं रूप सुद्धा असं घ्या की ज्या वेशात पोशाखात रामाचे सैन्य वावरतं त्याच वेशात जा आणि ही सगळी आतली स्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न करा. आपलं काही सांगू नका, त्यांचं माहीत करून घ्या आणि परत या. गेले. स्वामींची आज्ञा कोण टाळा? बरं, रावणाच्या आज्ञेचा भंग करणे म्हणजे मृत्यूला बोलावणे. आता त्यांच्या नशिबात तर दोन्ही अर्थाने मृत्यूच आहे. रामाकडं जावं तरीही मृत्यू, हेर म्हणून आले, नाही मग जात नाही म्हणावं तरी रावण मारेल, दोन्ही अर्थाने मृत्यूच आहे. पण शुक सारणाला म्हणतोय, सारणा जायला हरकत नाही. ते म्हणले का? ते आपल्यासारखं येडं नाही म्हणले. म्हणजे नाही, आपलं मारतयच म्हणले लोकाला, आपला राजा लोकाला मारतोच, पण रामाचं मी एक बघितलंय, मला पकडलं, हेर आहे म्हणून कळलं, तरीही सोबत ठेवलं, सोबत घेऊन आले, मुक्त केलं आणि जा जाऊन रावणाला सगळं सांग म्हणाले. ते चांगलं आहे म्हणले, जायला हरकत नाही चल, जायला हरकत नाही चल. हा जो विषय आहे ना तो नीट समजून घेतला पाहिजे. एकदा का रामचंद्रांच्या सहवासाचा लाभ झाला की मग त्याची अवस्था कशी होते? जगद्गुरु तुकोबारायांनी Vitthal आच्या रूपाचं वर्णन करताना सांगून ठेवलंय बघा. लाचावले मन लागिलेसी गोडी ते जीवेन सोडी यायचे झाले. एकदा त्याच्या दर्शनाची, त्याच्या चरणकमलांची ओढ लागली ना की ते पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं. प्रेमात पडल्यावर कसं होतं तसं. म्हणून प्रेम आणि भक्ती दोन्ही सारखेच. प्रेमात आपलं काही उरत नाही, सर्वस्व झोकून द्यावं वाटतं तिथे. भक्तीचं असंच आहे.
उलट प्रेमात आणि भक्तीत अजून एक फरक आहे. प्रेमात परतीच्या प्रेमाची तरी अपेक्षा असते, ते तसंही नसतं. बस इदन्न मम ही भावना असते. हे सगळं तुझं आहे, तुला स्वाहा, तुला अर्पण अशी भावना असते. म्हणून शुक सारणाला सांगतोय, चल जाऊ, ज्याचा लाभ मला मिळाला आहे त्याचाही लाभ तुला मिळेल. रामचंद्र बघता येतील. आणि दोघंही रामाच्या सैन्याच्या मध्ये हेरगिरी करायला निघालेले आहेत. दोघांनी वानराचं रूप घेतलंय, आलेले आहेत. आणि हे दोघे आता रामाच्या तळाभोवती प्रत्येकाचे राहुटी जिथे आहे तिथे जाऊन या सगळ्यांची माहिती घेत आहेत, काय काय व्यूहरचना चालली आहे. कारण तिकडे रावणाची व्यूहरचना चाललेली असतेच ना. उत्तर द्वाराला कोण असेल, दक्षिण द्वाराला कोण असेल, पूर्व द्वाराला कोण असेल, ह्या सगळ्याची व्यूहरचना चाललेली असते. यांचं कसं चाललंय हे बघायला एकेका ठिकाणी थांबून हे सगळी माहिती घेत राहतात. कधी सुग्रीवाच्या राहुटीसमोर, कधी हनुमानाच्या राहुटीसमोर. या सगळ्यांच्या मध्ये वानर रूप घेतल्यामुळे या कोणाला नीट कळत नाही. पण बिभीषणाला मात्र माहीत असतं. योगियाच्या कळा योगिया जाणे, तसं राक्षसाच्या खोडी राक्षसच जाणो. हे दोघं ज्या पद्धतीनं वावरतायत ती पद्धत बिभीषणानं ओळखली आणि सांगितलं, शुक सारण मी तुम्हाला पकडलेलं आहे. तुम्ही रूप बदलून आलेले असाल तरीही तुम्ही मूळ कोण आहात ते मला कळलेलं आहे. आणि आता जीव वाचवायचा असेल तर गुपचूप आपल्या मूळ रूपात परत या. त्या सैन्यतळावरती बिभीषण जोरजोऱ्यात शुकसारणाला बोलतोय आणि बिभीषणाचं हे बोलणं चालू असताना सुग्रीव रामचंद्र तिथे येत आहेत. तिथे आल्यावर ते सांगतायत की प्रभू, ही बघा दोघं, यातला शुक तुम्हीच सोडलाय आणि पुन्हा एकदा वेशपरिवर्तन करून हा शुक आणि सारण दोघे आलेले आहेत, यांना मी पकडलेला आहे. सुग्रीव सैनिकांना आज्ञा देतो की यांना ताबडतोब बंदी बनवा. ते बंदी अवस्थेत रामचंद्रांच्या समोर हात जोडून उभे असतात. त्यांच्यासाठी ही संधीच असते. देवाला कसंही बघायला मिळो, ते बघायला मिळालं ही एक संधी असते. आणि दोघेही रामचंद्रांच्या सोबत हात जोडून उभे आहेत. सुग्रीव सांगतोय, हेराला मृत्यूदंड असतो, तो मृत्यूदंड द्यावा. रामचंद्र मृत्यूदंड देतात का? हे दोघेही हात जोडून रामचंद्राच्या समोर उभे आहेत. काय होत आहे ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.